जळक्या भावकीमध्ये कसे राहावे? नंबर एक, जळक्या भावकीचे खरे स्वरूप आधी समजून घ्या. जळकी भावकी म्हणजे अशी माणसं जी आपलीच असतात, रक्ताची नाती असतात, पण मनाने ती कधीही तुमची नसतात. तुमचे भले झाले की त्यांना त्रास होतो, तुमचा मान वाढला की त्यांना जळजळ होते, तुमचे नाव झाले की त्यांच्या मनात अस्वस्थता निर्माण होते. ही माणसं उघड शत्रूसारखी वागत नाहीत, तर आतून कुरतडणारे असतात. यांचे बोलणे गोड असते, पण हेतू कडू असतो. यांचे शब्द प्रेमाचे असतात, पण मनात द्वेष असतो. हे ओळखणे फार महत्त्वाचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही त्यांचे खरे स्वरूप समजून घेत नाही तोपर्यंत तुम्ही सतत दुखावत राहता. नंबर दोन, भावकीकडून अपेक्षा ठेवणे पूर्णपणे बंद करा. जळक्या भावकीमध्ये राहायचे असेल तर पहिला आणि सर्वात मोठा नियम म्हणजे अपेक्षा सोडणे. अपेक्षा ठेवल्या की वेदना होतात. तुम्हाला वाटते आपलेच आहेत, आपल्याला समजून घेतील, आपल्यासाठी उभे राहतील, पण तसे कधीच होत नाही. उलट तुमच्या अडचणींवर ते गुपचूप आनंदी होतात. म्हणून मनात एकच गोष्ट ठेवा, आपले काम आपण, आपले दुःख आपण, आपले यश आपण. भावकीकडून कौतुक, पाठिंबा, मदत यांची अपेक्षा ठेवली तर मन सतत जखमी होते. नंबर तीन, तुमची माहिती कमी बोलणे हीच खरी शहाणपणाची वाट. जळक्या भावकीमध्ये राहताना सर्वात मोठी चूक म्हणजे आपल्या आयुष्याची सगळी माहिती त्यांना देणे. आपले उत्पन्न किती आहे, कुठे गुंतवणूक केली, पुढचा प्लॅन काय आहे, मुलाचे शिक्षण कसे आहे, कर्ज किती आहे, ही सगळी माहिती त्यांच्यासाठी शस्त्र बनते. ही माणसं ती माहिती वापरून तुमच्या विरुद्ध कुजबूज करतात, अफवा पसरवतात, चुकीचे अर्थ काढतात. म्हणून जितके कमी बोलाल तितके सुरक्षित राहाल. नंबर चार, शांत राहणे म्हणजे कमजोरपणा नाही, ती मोठी ताकद आहे. जळक्या लोकांसमोर शांत राहणे फार कठीण असते, कारण ते मुद्दाम टोमणे मारतात, अपमान करतात, कमी लेखतात. पण लक्षात ठेवा, त्यांना उत्तर दिले की त्यांना हवे तेच मिळते. तुमची प्रतिक्रिया म्हणजे त्यांचा विजय. शांत राहणे म्हणजे आपण हरलो असे नाही, तर आपण परिस्थितीवर नियंत्रण ठेवले असे असते. शांत माणूस जळक्या लोकांना सर्वात त्रास जास्त त्रास देतो, कारण त्यांना भांडण हवे असते, गोंधळ हवा असतो. नंबर पाच, भावकीशी अंतर ठेवणे म्हणजे वैर नाही. अनेकांना वाटते की भावकीपासून थोडे लांब राहिलो तर लोक काय म्हणतील, पण स्वतःच्या मानसिक शांततेसाठी अंतर ठेवणे हा स्वार्थ नाही तर गरज आहे. रोज उठून टोमणे, तुलना, उपहास ऐकण्यापेक्षा थोडे दूर राहून शांत जगणे केव्हाही चांगले. अंतर ठेवले म्हणजे नाते तोडले असे नाही होत, तर नात्याला विषारी होण्यापासून वाचवले असे होते. नंबर सहा, तुमच्या यशाचा ग गवगवा कधीच करू नका. जळक्या भावकीमध्ये राहून यशाचे प्रदर्शन करणे म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणे. नवीन घर, गाडी, पैसा, पद, सन्मान हे सगळे शांतपणे उपभोगा. जास्त बोलाल, जास्त दाखवाल तर जळण वाढते, त्यातून कटकारस्थान, गैरसमज, नकारात्मक चर्चा सुरू होते. यश गप्प ठेवलं तर आयुष्य सोपं राहतं. नंबर सात, भावनिकदृष्ट्या स्वतःला मजबूत करा. जळक्या भावकीत राहणारा माणूस भावकी भावनिकदृष्ट्या खूप मजबूत असावा लागतो. रोज कोणीतरी काहीतरी बोलणार, कोणीतरी कमी लेखणार, कोणीतरी मागून वार करणार.
याचा परिणाम मनावर होऊ देऊ नका. स्वतःशी स्वतःच बोला, स्वतःला समजवून सांगा. आपले ध्येय आठवा. जेवढे मन मजबूत तेवढे जळक्या लोक कमजोर. नंबर आठ, वाद टाळा पण अपमान सहनही करू नका. वादात पडणे टाळणे चांगले, पण सतत अपमान सहन करणे चुकीचे आहे. कधी कधी शांतपणे, थोडक्यात, ठाम शब्दात आपली मर्यादा दाखवावी लागते. ओरडून नाही, भांडून नाही, पण स्पष्ट शब्दात. एकदा का तुम्ही स्वतःची सीमा ठरवली की समोरचा माणूसही जपून बोलायला लागतो. नंबर नऊ, स्वतःचा विकास हाच खरा बदला. जळक्या भावकीला उत्तर देण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे स्वतःची प्रगती. शब्दांनी नाही, वागणुकीने नाही, तर कामगिरीने. जेव्हा तुम्ही शांतपणे पुढे जात राहता, स्वतःला घडवत राहता, तेव्हा त्याची जळजळ आपोआप वाढते. पण तेच तुमचे समाधान असू नये. तुमचा विकास तुमच्यासाठी असावा, त्यांना दाखवण्यासाठी नाही. नंबर दहा, देवावर, कर्मावर आणि वेळेवर विश्वास ठेवा. जळक्या लोकांना लगेच शिक्षा मिळत नाही. त्यामुळे आपल्याला वाटते की अन्याय झाला, पण वेळ फार मोठा न्यायाधीश आहे. आज जे हसत असतील, पण उद्या परिस्थिती बदलते. म्हणून मनात कटुता ठेवू नका. कर्म आपले काम करते. तुम्ही सरळ राहा, प्रामाणिक राहा, शांत राहा. नंबर अकरा, स्वतःची छोटी आनंदाची दुनिया तयार करा. भावकीकडून सुख मिळेल अशी अपेक्षा सोडून द्या आणि स्वतःच्या आनंदाचे स्रोत शोधा. कुटुंब, मुले, काम, छंद, श्रद्धा, निसर्ग यात समाधान शोधा. ज्यांचा आनंद आतून भरलेला असतो त्याला बाहेरच्या जळक्या लोकांचा त्रास कमी होतो. नंबर बारा, शेवटी एक सत्य लक्षात ठेवा. जळक्या भावकीमध्ये राहणे सोपे नाही, पण अशक्यही नाही. योग्य समाज, योग्य अंतर, योग्य शांतता आणि मजबूत मन असेल तर तुम्ही तिथेही स्वतःला सुरक्षित ठेवू शकता. सगळ्यांना बदलता येत नाही, पण स्वतःला मजबूत, समजूतदार नक्कीच बनवता येते. नंबर तेरा, जळक्या भावकीची तुलना करण्याची सवय ओळखा. जळकी भावकी सतत तुलना करत असते. तुमच्या मुलांची तुलना इतर मुलांशी, तुमच्या कामाची तुलना दुसऱ्यांशी, तुमच्या घराची तुलना इतर घरांशी केली जाते. या तुलनेचा उद्देश मार्गदर्शन नसतो, तर मनोबल खच्ची करणे असते. अशी तुलनाकडे दुर्लक्ष करणे शिकले पाहिजे. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं, प्रत्येकाची वेळ वेगळी असते. तुलना स्वीकारली की आपणच स्वतःला कमी समजू लागतो आणि तेच त्यांना हवं असतं. नंबर चौदा, भावकीतील कम कुजबूज आणि कान भरवून याकडे दुर्लक्ष करा. जळक्या भावकींमध्ये एक मोठा आजार असतो, तो म्हणजे कुजबूज. कुणी काय म्हणालं, कुणी काय ऐकलं, कुणी काय पसरवलं हे सतत चालू असतं. या गोष्टी ऐकून लगेच प्रतिक्रिया देऊ नका. अनेकदा मुद्दाम चुकीची माहिती दिली जाते, जेणेकरून नात्यात दरी निर्माण होईल. एका समाजा पण लगेच विश्वास ठेवू नका. शांत डोक्याने विचार करा. नंबर पंधरा, प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देण्याची सवय सोडा. जळक्या भावकीसमोर स्वतःला सतत योग्य ठरवण्या ठेवण्याचा प्रयत्न करणे ही मोठी चूक आहे. तुम्ही कितीही स्पष्टीकरण दिलं तरी ते समजून घेणार नाहीत.
कारण त्यांना समजायचं नसतं, त्यांना फक्त दोष काढायचा असतो. म्हणून प्रत्येक आरोपाला उत्तर देणे, प्रत्येक चुकीच्या बोलण्याचं स्पष्टीकरण देणे थांबवा. शांत राहणं हेच अनेक वेळा सर्वात मोठं उत्तर असतं. नंबर सोळा, भावकीतील सण, कार्यक्रम यामध्ये मर्यादा ठेवा. जळक्या भावकीमध्ये सण, लग्न, कार्यक्रम हे आनंदासाठी नसून स्पर्धेसाठी असतात. कोण काय घातलं, कोण किती खर्च केला, कोणाला किती मान मिळाला हे पाहिलं जातं. अशा वेळी आपली उपस्थिती ठेवा, पण अति उत्साह दाखवू नका. साधेपणाने राहा. तुमचं वागणं नम्र ठेवलं तर अनेक वाद टाळता येतात. नंबर सतरा, आर्थिक व्यवहार शक्यतो टाळा. जळक्या भावकीसोबत पैशाचे व्यवहार टाळ केले की नात्यांमध्ये कायमचा कटुतेचा विषारी बीज पडतो. पैसे दिले तर परत मिळत नाहीत, पैसे घेतले तर टोमणे मारले जातात. त्यामुळे शक्य तितका आर्थिक व्यवहार टाळण्या टाळण्याचं शहाणपणाचं करायचेच असतील तर स्पष्ट अटींवर, कागदपत्रे आणि मर्यादित प्रमाणात करा. नंबर अठरा, भावकीतील काही माणसं कायम पीडित असल्यासारखी वागतात. जळक्या भावकीतील काही लोक स्वतःला कायम पीडित दाखवतात. आम्हालाच सगळं सहन करावं लागतं, आम्हालाच त्रास झाला, आमचंच कुणी ऐकलं नाही असं सतत सांगत राहतात. पण प्रत्यक्षात इतरांना त्रास देणारे तेच असतात. अशा लोकांच्या भावनिक नाटकात अडकू नका. सहानुभूती आणि मूर्खपणा यात फरक ओळखा. नंबर एकोणीस, तुमच्या शांततेवरच त्यांचा सर्वात मोठा राग असतो. जळक्या भावकीला तुमचा राग, तुमचं दुःख, तुमचं कोसळणं पाहायचं असतं. तुम्ही जर शांत, स्थिर, समाधानी राहिलात तर त्यांना सर्वात जास्त त्रास होतो. म्हणून शांत राहणं हा केवळ स्वभाव नाही, तर एक रणनीती आहे. तुम्ही जितके स्थिर ते तितके अस्वस्थ. नंबर वीस, स्वतःची प्रतिष्ठा स्वतःच जपा. जळक्या भावकीकडून प्रतिष्ठा मिळेल अशी अपेक्षा करू नका. स्वतःचं वागणं, निर्णय, संयम, शिस्त यामुळे प्रतिष्ठा मिळते. तुमचं वर्तन इतकं स्पष्ट ठेवा की कुणीही उघडपणे तुमच्यावर खोटं बोट दाखवून शकणार नाही. प्रतिष्ठा ही मागून मागितली येते, मागितली की कमी होते. नंबर एकवीस, कुटुंबाला भावकीच्या विषापासून वाचवा. जळक्या भावकीचा सर्वात वाईट परिणाम मुलांवर आणि जोडीदारावर होतो. सतत नकारात्मक बोलणं, तुलना, टोमणे यामुळे घरात तणाव वाढतो. म्हणून घरात भावकीबद्दल जास्त चर्चा करू नका. घर ते सुरक्षित ठिकाण ठेवा. घरात शांतता असेल तर बाहेरचं विष आत येत नाही. नंबर बावीस, स्वतःचा आत्मसन्मान कधीही गहाण ठेवू नका. नातं टिकवण्यासाठी जर तुम्हाला सतत मान खाली घालावा लागत असेल, स्वतःला कमी लेखावं लागत असेल तर ते नातं टिकवण्यासारखं नसतं. आत्मसन्मान गेला की माणूस आतून संपतो. भावकी असो वा कुणीही, आत्मसन्मानापेक्षा मोठं नातं नसतं. नंबर तेवीस, काही नाते आयुष्यात फक्त धडा देण्यासाठी असतात. प्रत्येक नातं आयुष्यभरासाठी नसतं. काही नाती फक्त आपल्याला समज देण्यासाठी, कणखर बनवण्यासाठी, वास्तव दाखवण्यासाठी असतात. जळक्या भावकीकडे अशाच नात्यांसारखं पहा.
राग नको, द्वेष नको, फक्त समजूत आणि अंतर ठेवा. नंबर चोवीस, स्वतःशी प्रामाणिक राहा. शेवटी एकच प्रश्न स्वतःला विचारा, मी शांत आहे का? माझं मन ठीक आहे का? जर उत्तर नाही असेल तर बदल करण्याची गरज आहे. लोक काय म्हणतील यापेक्षा स्वतःचं मानसिक आरोग्य महत्त्वाचं आहे. स्वतःशी प्रामाणिक राहिला तर योग्य निर्णय आपोआप होतील. नंबर पंचवीस, शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा विचार, जळक्या भावकीमध्ये राहूनही आपण चांगलं, शांत, सन्मानाने जगू शकतो. त्यासाठी फार मोठं काही करावं लागत नाही. फक्त योग्य लोकांना योग्य अंतर, योग्य शब्दांना योग्य शांतता आणि स्वतःला समजू मजबूत मन देणं पुरेसं असतं. नंबर सव्वीस, जळक्या भावकीची खरी भीती काय असते समजून घ्या. जळक्या भावकीला तुमचा पैसा, घर, गाडी किंवा पद याची भीती नसते. त्यांना भीती असते ती तुमच्या आत्मविश्वासाची. तुम्ही जर आत्मविश्वासाने उभे राहिलात, निर्णय घेतले, स्वतःचा मार्ग निवडला तर त्यांना वाटतं की आपलं महत्त्व कमी झालं, म्हणून ते टोमणे मारतात, कमी लेखतात, दोष काढतात. ही भीती ओळखली की त्याचं वागणं समजायला लागतं आणि मनाला कमी त्रास होतो. नंबर सत्तावीस, भावकीकडून मान मिळवण्यासाठी धडपड धडपडू नका. जळक्या भावकीकडून मान, सन्मान, कौतुक मिळवण्यासाठी काहीही करून उपयोग नाही. तुम्ही कितीही चांगलं वागलात, कितीही मदत केलीत तरी शेवटी ते तुम्हाला कमीच लेखतील, कारण त्यांना तुमचं मोठं होणं मान्य नसतं. म्हणून मान मागण्याऐवजी स्वतःचा मान स्वतः ठरवा. नंबर अठ्ठावीस, त्यांचं वागणं वैयक्तिक पातळीवर येऊ देऊ नका. जळक्या भावकीचं वागणं हे तुमच्याबद्दल नसून त्यांच्या आतल्या कमतरतेबद्दल असतं. त्यांचं अपयश, असमाधान, अपू अपूर्ण स्वप्न हे सगळं तुमच्यावर काढलं जातं. तुम्ही ते वैयक्तिक घेतलं की मन दुखावलं जातं. हे समजून घेतलं की मन थोडं हलकं होतं. नंबर एकोणतीस, भावकीतील सत्ता आणि नियंत्रणाचा खेळ ओळखा. काही भावकीत एक दोन लोक स्वतःला सगळ्यांचे निर्णय घेणारे समजतात. कोण काय करायचं, कोण कुठे जायचं, कोणाशी कसं वागायचं हे ते ठरवू पाहतात. तुम्ही त्यांच्या नियंत्रणाबाहेर गेलात की ते जळतात. अशा वेळी शांतपणे पण ठामपणे स्वतःचा निर्णय घ्या. नियंत्रण तोडलं म्हणजे भांडण नाही, तर स्वतःचं स्वातंत्र्य जपणं आहे. नंबर तीस, भावकीतील स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या जळ जळजळीचं स्वरूप वेगळं असतं. जळजळ या सगळ्यांमध्ये असते, पण ती वेगवेगळ्या पद्धतीने दिसते. काही स्त्रिया गोड बोलून टोचतात, तर काही पुरुष थेट कमी लेखतात. कोणी तुमच्या जोडीदाराला लक्ष्य करतो तर कोणी तुमच्या मुलांवर बोलतो, हे ओळखून त्याचप्रमाणे मर्यादा अख्ख्या सगळ्यांना एकाच निकषावर पाहू नका. नंबर एकतीस, तुमच्या जोडीदाराशी पूर्ण स्पष्ट राहा. जळक्या भावकीचा सर्वात मोठा डाव म्हणजे पती पत्नीमध्ये गैरसमज निर्माण करणे. एकाला वेगळं सांगायचं, दुसऱ्याला वेगळं. म्हणून तुमच्या जोडीदाराशी सगळं स्पष्ट बोला. कोणी काय बोललं, काय ऐकलं याची चर्चा घरी शांतपणे करा. घरात पारदर्शकता असेल तर बाहेरचं विष आत शिरत नाही. नंबर बत्तीस, भावकीकडून सतत मदत घेणे कमी करा. ज्या भावकीकडून मदत घेतली जाते तीच भावकी नंतर त्या मदतीचे उपकार दाखवते. छोट्या गोष्टींसाठीही आयुष्यभर टोमणे ऐकावे लागतात. म्हणून शक्य तितकं स्वतःच्या पायावर उभं राहा. थोडं कष्टाचं असलं तरी.
स्वाभिमानाचं असतं. नंबर तेहतीस, भावकीतील मोठ्यांचा आदर आणि आंध आंधळा मान यात फरक ओळखा. मोठ्यांचा आदर करावा, पण त्यांची चुकीची वागणूक सहन करावीच असं नाही. वय मोठं आहे म्हणून अपमान सहन करणे ही चूक आहे. आदर राखून नम्रतेने पण स्पष्टपणे आपली भूमिका मांडायला शिका. नंबर चौतीस, तुमच्याबद्दल पसरवलेल्या चुकीच्या गोष्टींवर कधी बोलायचं क आणि कधी नाही हे ठरवा. प्रत्येक अफवेला उत्तर देण्याची गरज नसते. काही गोष्टी वेळेवर स्वतःच खोट्या ठरतात, पण ज्या गोष्टी तुमच्या प्रतिष्ठेला, कामाला किंवा कुटुंबाला थेट हानी पोहोचतात त्यावर शांत पण ठाम भूमिका घ्या. योग्य वेळी बोललेला शब्द फार प्रभावी असते असतो. नंबर पस्तीस, भावकीतील मेळावे, बसका, चर्चा यामध्ये सावध राहा. जिथे जास्त लोक तिथे जास्त चर्चा, जास्त तुलना, जास्त कुजबूज. अशा ठिकाणी कमी बोला, जास्त ऐका. तुमचे शब्द कमी असतील तर वाकडं अर्थ काढायला कमी संधी मिळते. नंबर छत्तीस, स्वतःची ओळख भावकीपुरती मर्यादित ठेवू नका. तुमचं आयुष्य फक्त भावकीभोवती फिरत असेल तर जळजळ जास्त होत जा त्रास होते. मित्र, काम, समाज, छंद, सेवा या सगळ्या स्वतःला गुंतवा. आयुष्यभराचा परीघ मोठा गेला की भावकीतील विष लहान वाटायला लागतं. नंबर सदोतीस, मनात द्वेष साठवू नका, पण भाबडेपणाही ठेवू नका. द्वेष मनात ठेवला की त्याचा भार आपल्यावरच येतो. पण पुन्हा पुन्हा फसवणूक घेणंही योग्य नाही. क्षमा करा पण विसरू नका. अनुभव लक्षात ठेवा, त्यातून शिका. नंबर अडतीस, जळक्या भावकीलाही बदलण्याचा हट्ट सोडा. ही फार मोठी चूक आहे. ते बदलतील, समजतील, सुधारतील या आशेवर आयुष्य घालवू नका. माणसं क्वचित बदलतात. परिस्थिती स्वीकारून स्वतःची दिशा बदला. अपेक्षा सोडल्या की वेदना कमी होतात. नंबर एकोणचाळीस, मानसिक शांतता हीच खरी श्रीमंती आहे. पैसा, घर, प्रतिष्ठा सगळं मिळवता येत, पण मानसिक शांतता नसेल तर काहीच उपयोग नाही. जळक्या भावकीपासून स्वतःला वाचवून जी शांतता मिळते ती कुठल्याही संपत्तीपेक्षा मौल्यवान असते. नंबर चाळीस, अंतिम सत्य. जळक्या भावकीमध्ये राहून जगणं म्हणजे रोज स्वतःला समजवत, सावरत पुढे जाणं. हे सोपं नाही, पण शक्य नाही आहे. योग्य समज, योग्य अंतर, मजबूत मन आणि स्वाभिमान असेल तर तुम्ही कुठल्याही भावकीत स्वतःचं अस्तित्व टिकू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये सांगा तुमचं मत काय. धन्यवाद.